श्री स्वामी समर्थ. तुमचं ॲक्टिव्ह लाईफ चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज सत्यनारायणची पूजेची मांडणी कशी करणार हे पाहणार आहोत. तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला एक माझी विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आज सत्यनारायण पूजेची मांडणी स्वामी केंद्रानुसार कसे करायचे, तर एक चौरंग घ्यायचा किंवा एक पाट घ्यायचा. चौरंगाभोवती आंब्याची पाने लावायची, त्यावर शुभ्र वस्त्र टाकावे, मध्यभागी थोडेसे गहू टाकावे, त्यावर एक कलश ठेवावा, त्यात पाणी भरून ठेवावे, त्यात 5 विड्याची पाने ठेवावी, त्यावर तांदुळाचे पूर्ण भरून त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. कलशासमोर चौरंगावरती 3 सुपाऱ्या विड्याची जोड पानावर मांडावी. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवीची व तिसरी वरुण देवतेची, याप्रमाणे मांडणी करून घ्यावी. तर पहिला तिलक लावून घ्यावे कपाळावरती अष्टगंध. पुरुषांनी अष्टगंध लावायचे, महिलांनी हळदी कुंकू लावायचे. नंतर मंत्र पोथीमध्ये दिलेले आहे ते मंत्र म्हणून घ्यायचे. मंत्र म्हणल्यानंतर पूजेकरता भरून घेतलेला एक कलश घ्यायचा, त्यामध्ये गंध, अक्षदा, फुले टाकून घ्यायची आणि पंचोपचार पूजा करून घ्यायची. प्रथम गणपतीची पूजा करायची. अक्षदा, गंध, हळदी, कुंकू, सुपारी, बेल, फूल हे सगळे वाहून घ्यायचे. नंतर झाल्यानंतर एक सुपारीसमोर, गणपतीच्या सुपारीसमोर एक चौकोन काढून घ्यायचा. त्यावर एक वाटी ठेवायची, त्यामध्ये खडीसाखर टाकायचं आणि एक तुळशीचं पान घ्यायचं. त्यामध्ये तुळशीचं पान ठेवते वेळेस गायत्री मंत्र म्हणत तुळशीचे पान त्या वाटीमध्ये ठेवायचे. नंतर दुसरे तुळशीचे पान घेऊन 3 वेळा वाटीभोवती फिरवावे व फिरवताना मंत्र म्हणून परत तुळशीचे पान गणपतीसमोर ठेवायचे. नंतर अजून एक तुळशीचे पान घ्यायचे. 3 वेळेस सुपारीभोवती, गणपतीच्या सुपारीभोवती फिरून ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मरूपाय स्वाहा असे 3 वेळेस फिरवत ते पान गणपतीसमोर ठेवायचे.
तांब्या घेतले आणि त्यामध्ये हळद कुंकू मिक्स करून टाकले. प्रथम गणपतीची पूजा, नंतर कुलदेवीची पूजा, नंतर
तसेच ते कुलदेवीची करायची. गणपतीची झाल्यानंतर तशीच गणपतीची जशी सेवा केली तशी कुलदेवतेची, वरुण देवतेची आणि बाळकृष्णाची अशी सेवा करून घ्यायची. नंतर पोथी वाचायची. पोथीमध्ये एकूण 5 अध्याय आहेत.
श्री बाळकृष्णाय नमः, श्री बाळकृष्णाय नमः, श्री
पोथी वाचल्यानंतर आरती करायचा आणि नैवेद्य दाखवायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.